गुरुवारी 15 जानेवारी 2025 रोजी बांगलादेश सरकारने कांद्यावरती आयात शुल्क लावले आणि गेल्या काही महिन्यापासून आपले जे 20% असलेले निर्यात शुल्क असा 30% बोजा कुठंतरी आपल्या शेतकऱ्यांच्या कांद्यावरती पडलेला आहे. त्यामुळं कांद्याचे बाजारभाव येत्या काही दिवसात कमी होण्याची शक्यता आहे. तर सरकारला विनंती आहे की सरकारने आपल्या 20% व बांगलादेश सरकारशी बोलून त्यांनी जो 10% आयात कर लावला आहे तो तात्काळ रद्द करण्यात यावा व आपला निर्यात शुल्क असलेले 20% ते पण तात्काळ रद्द करण्यात यावे. त्यामुळं आपल्या शेतकऱ्यांना कुठंतरी त्याचा बाजारभावावर परिणाम होणार नाही आणि चांगल्या प्रतीचे बाजारभाव मिळेल, हीच व्यापाऱ्यांची सरकार दरबारी मागणी.
आजपासून बांगलादेशने भारतातून किंवा इतर कुठल्या देशातून बांगलादेशमध्ये कांदा आयात होण्यावर 10% शुल्क आकारण्यास सुरुवात केली आहे. भारत सरकारने कांद्यावर जे 20% निर्यात शुल्क लागू करून ठेवलेलं आहे, त्यामुळे भारतातील कांदा जास्तीत जास्त निर्यात होण्यासाठी अडथळा येत आहे आणि यामुळं महाराष्ट्रातील व देशातील विविध राज्यांमध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्यांना कांदा दर घसरणीचा सामना करावा लागत आहे. कांद्याच्या दर घसरणीमुळं शेतकऱ्यांचं प्रतिदिवशी करोड रुपयाचं नुकसान होत आहे. सातत्यपूर्ण दिल्लीत जे अधिवेशन झालं तेथे असेल किंवा नागपूरचं हिवाळी अधिवेशन, यामध्ये खासदार, मंत्री, आमदार यांच्यामार्फत सातत्याने केंद्र सरकारकडे कांद्याची 20% जे निर्यात शुल्क आहे ते हटवण्याची मागणी करण्यात आली होती. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेच्या नेतृत्वाखाली अनेक शेतकऱ्यांनी व ह्या महाराष्ट्रातील सर्व कांदा उत्पादकांनी कांद्याची निर्यात शुल्क हे 20% तत्काळ शून्य करावे ही सातत्यपूर्ण मागणी केलेली असताना अजूनही केंद्र सरकारने कांद्यावरचं 20% निर्यात शुल्क हटवलेलं नाही. भारतातून बांगलादेश या देशामध्ये सर्वाधिक कांद्याची निर्यात होते, परंतु तिथं आयातीवर शुल्क लावल्यामुळं जी भारतातून कांद्याची निर्यात होणार आहे हिला निश्चितच फरक पडेल, म्हणजे हे कमी प्रमाण होऊ शकतं. याच्यातून आणखीन दर घसरण्याची एक शेतकऱ्यावर संकट निर्माण होऊ शकतं. हे जर टाळायचं असेल आणि भारतीय कांदा उत्पादकांना जास्तीत जास्त चांगला दर मिळू द्यायचा असेल तर केंद्र सरकार.